नमस्कार. सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. 21 जुलै रविवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि या दिवशी प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू आवर्जून टाकायच्या आहे. जीवनात गुरु अमूल रत्नापेक्षा कमी नाही. शास्त्रात गुरुपूजेला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. असे म्हटले जाते की गुरु हे ज्ञान, मार्गदर्शक, प्रेरणा इत्यादींचा स्रोत आहे. माणसाच्या अज्ञानाचा अंधार दूर करण्यात गुरुची भूमिका महत्त्वाची असते आणि म्हणूनच सनातन धर्मात गुरुचे स्थान भगवंताच्या बरोबरीने सांगितले आहे. आषाढ महिन्यात येणारी पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. आषाढ महिन्याची पौर्णिमा तिथी गुरूंना समर्पित असते. या दिवशी केलेले काही उपाय आणि गुरूंची पूजा केल्याने व्यक्तीच्या कुंडलीत गुरुचे स्थान मजबूत होते. म्हणूनच आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची पूजा आपल्याला करायची आहे. गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस समजला जातो. जे स्वामी भक्त आहे ते सर्वजण घरी किंवा स्वामी समर्थांच्या मठात केंद्रात जाऊन गुरुपद हे घेणार आहेतच, त्याचबरोबर इतरांनी देखील त्यांचे जे गुरु असतील त्यांची या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे, सेवा उपासना करायची आहे. या दिवशी आपण केलेल्या उपायांचं, आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ जर का आपल्याला पाहिजे असेल तर आपण या दिवशी प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू आवर्जून आपल्याला टाकायच्या आहे. पौर्णिमेला, अमावस्येला, एकादशीला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. ज्याला शक्य असेल त्यांनी पवित्र नदीमध्ये तीर्थस्नानावर जाऊन अवश्य अंघोळ करावी. परंतु ज्यांना हे शक्य नाही त्यांनी घरी देखील या पद्धतीने तुम्ही अंघोळ करू शकतात. पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने आपले सर्व पाप नष्ट होतात, आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. आपण जे पण काही उपाय करू त्या उपायांचं 100% आपल्याला फळ मिळत असतं आणि आपल्यातील 100% निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जात असते. आणि म्हणूनच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावर प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये जर का तुमच्या घरात तुम्ही तीर्थस्नानावरून एखाद्या पवित्र नदीचं तीर्थ आणलेलं असेल तर तुम्ही ते तीर्थ अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतात किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल 2 चमचे प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. जर का तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही जिथे पूजेचं सामान मिळतं त्या ठिकाणाहून अगदी 10 ते 15 रुपयाची बॉटल तुम्ही घरी घेऊन या आणि प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीर्थ, हे गंगाजल अवश्य टाकायचं आहे. यामुळे आपल्या शरीराची शुद्धीकरण होतेच, त्याचप्रमाणे आपल्या अवतीभोवती असलेल्या निगेटिव्ह ऊर्जा निघून जातात. त्याचबरोबर शनिदोष, पितृदोष, शत्रुपीडा असेल तर ह्या गोष्टी देखील यामुळे कमी होण्यास मदत होत असते.
यानंतर बघा, तुमच्याकडे जर का गंगाजल नसेल तर गोमतीर पाणी तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य टाकावं. तुमच्याकडे कुठलीच गोष्ट नसेल तर बघा, पंचगव्य असेल तर तुम्ही पंचगव्य अंगाला चोळून लावून याने देखील अंघोळ करू शकतात किंवा पंचगव्याचं चूर्ण तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकून याने देखील तुम्ही अंघोळ करू शकतात किंवा तुम्ही नुसतं गोमतीर जरी अंघोळीच्या पाण्यात टाकलं तरी देखील तुमच्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, तुमच्यात असलेली निगेटिव्ह किंवा वाईट शक्ती, वाईट बाधा या सर्व गोष्टी नष्ट होण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे या दिवशी गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपल्या गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपल्या पत्रिकेत जर का, कुंडलीत जर का गुरुग्रह हा कमजोर असेल तर गुरुग्रह हा मजबूत करण्यासाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून चिमूटभर हळद तुम्ही टाकायची आहे. ज्यांना कामात अडचणी येत असतील, नोकरीत अडचणी येत असतील त्यांनी प्रत्येक गुरुवारी आपला गुरु मजबूत होण्यासाठी, गुरुचं पाठबळ आपल्याला मिळण्यासाठी प्रत्येक गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकायची आहे. मग स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, सर्वांनी हा उपाय करायचा आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. बाकी इतर कोणत्याही वस्तू नाही टाकल्या तरी चालतील, परंतु तुम्ही ह्या तीन वस्तू गंगाजल किंवा पवित्र नदीचं तीर्थ किंवा गोमतीर पाणी किंवा पंचगव्य आणि चिमूटभर हळद या वस्तू आवर्जून टाकायच्या आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि तुमच्या आर्थिक अडचणी तुम्हाला दूर करायच्या असतील तर या दिवशी आवर्जून तुम्ही माता लक्ष्मीच्या सेवा ह्या तुम्हाला करायच्या आहे. आता कोणत्या कोणत्या सेवा तुम्ही करू शकतात याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्री सुक्ताचं पठण करू शकतात, 11 वेळा कनकधारा स्तोत्र म्हणू शकतात, 11 वेळा श्री सुक्तम पठण करू शकतात, 11 वेळा लक्ष्मी अष्टक म्हणू शकतात, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतात, विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करू शकतात किंवा माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकतात. तर ह्या सेवा तुम्हाला आवर्जून या दिवशी करायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या गुरूंच्या देखील सेवा करायच्या आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पौर्णिमेविषयी आणखीन काही तुमच्या इन्क्वायरीज, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.